जवळ गेली आणि ध्रुव बाळाच्या हाताला धरून तिने खाली उतरवलं आणि म्हणाली, तुला इथे बसण्याचा काहीच अधिकार नाही. तुला जर इथे बसायचे असेल तर तू माझ्या पोटी यायला पाहिजे होते. तू माझ्या पोटी आला नाहीस तेव्हा तू देवाची देव प्राप्त कर आणि मग इथे बस, असे म्हणाले. ध्रुव बाळ अवघ्या 5-7 वर्षाचा होता, यातलं काहीही समजलं नाही त्याला, पण वाईट वाटलं आणि तो आपल्या आईकडे सुनीतीकडे गेला आणि आईच्या कुशीत जाऊन रडू लागला. सुनीतीने ध्रुव बाळाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, बाळा तुझ्या आईचं काहीच चुकलं नाही रे, कारण जर आपण अपेक्षा माणसाकडून केली तर दुःखच होणार आहे आणि तीच अपेक्षा जर आपण देवाकडून केली तर दुःख होत नाही. त्यामुळे आपण खरंच देव प्राप्त करायला पाहिजे. आणि असे म्हणून ध्रुवबाळाचे सांत्वन केले. पण ध्रुवाने एकच डोक्यात घेतलं, मला देवच प्राप्त करायचा आहे. त्याला चैनच पडेना. आणि दुसऱ्या दिवशी तो आईला म्हणाला, आई मला देव प्राप्त करायला जायचं आहे आणि मी वनात जाणार आहे, पण हे शक्य आहे का? ध्रुवबाळ इतका लहान आहे आणि वनात एकटा जाऊ शकतो का? ही एकदम कहाणी वाटते, पण ते सत्य लोक होतं. आत्ताच्या मध्ये सुद्धा आई वडिलाच्या सानिध्यात राहून सुद्धा एखादी 4-5 वर्षाचं बाळ स्पर्धेमध्ये भाग घेते, फक्त स्वरूप वेगळं आहे सत्ययुगाचं आणि आत्ता. आणि धन्य ती माता, तिने आज्ञा दिली आणि ध्रुवबाळ देव प्राप्त करण्यासाठी जंगलात गेले. देव कसा प्राप्त करायचा, देव प्राप्त करण्यासाठी काय करावे लागते याची कसली कल्पना ध्रुवबाळाला नव्हती. आणि ध्रुवबाळ जंगलात गेला, संभ्रमित एका झाडाखाली थांबला. आता मात्र देव ना सुनीतीला चिंता होती ना ध्रुवाला चिंता होती. आता तो देव प्राप्त करण्यासाठी गेला होता, म्हणून देवालाच चिंता होती. देवाला चिंता वाटली, आता काय केले पाहिजे. आणि त्यांनी नारदांना आज्ञा दिली, नारदजी भक्ताकडे जावे. नारदजी आले आणि ध्रुव बाळाला विचारले, बाळा तू कुठे